हाय फ्रेंड, मी सायली. Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना आंब्याचं आमरस बनवणार आहोत. आता हा आंबा ना आपण ना कापून घ्यायचा.
आता मी इथे एक बाऊल घेतला आहे आणि त्याच्यावरती मी पुरणाची चाळण ठेवली आहे. आता आपण इथे ना आमरस या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तेव्हा अशा पद्धतीने केला ना की सालाचा पूर्ण रस निघून जातो, जराही राहत नाही. बघा इथे पाहू शकता तुम्ही, जराही आपला रस या सालीला चिकटून राहायला नाही आहे. तर तशीच मी ही कोयसुद्धा अशीच याच्यावरती घासून घेणार आहे. म्हणजे काय होतं, रस आपला त्याला पण थोडाही राहत नाही. आणि मेन म्हणजे काय होतं, आपण जेव्हा मिक्सरमध्ये वगैरे बनवतो ना तेव्हा कसं आमरस काळपट असा पडतो. तर या पद्धतीने केलं ना तर अजिबात काळपट पडत नाही. आणि इथे पाहू शकताय बघा, मी तुम्हाला दाखवलं, बघा अशा पद्धतीनं आपण आमरस काढून घेणार आहे. झटपट असा होतो आणि भांड्यांचा पसाराही जास्त होत नाही. एकदा तुम्ही ना नक्की या पद्धतीने ट्राय करून पहा. आता जर तुम्हाला याच्यामध्ये साखर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे 1 चमचा साखर घातलेली आहे. आता आपली साखर मिक्स करून झाली. आता मी इथे एक ग्लास घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा बर्फ घातला आहे. जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. अशा पद्धतीने केल्यामुळे आमरस याच्यामध्ये गाठीही राहत नाहीत आणि चवही खूप छान अशी होते.